आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. आज दिनांक बावीस जुलै रोजी कैलासवासी श्रीमती सुभद्राताई ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचा चौथा वर्धापन दिनाच्या निमित्त उटगी येथे श्री सोमशेखरय्या सातालिंगय्या हिरेमठ महास्वामीजी यांच्या शुभहस्ते लक्ष्मी फोटो पूजन करून केक कापून साजरा करण्यात आला. यावेळी संस्थापक अध्यक्ष श्री सिद्धराय धरगप्पा केशगोंड सर व संस्थेचे कर्मचारी वर्ग यांनी निवृत्त शिक्षकांना सत्कार करून त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमात माजी उपसभापती बसवराज बिराजदार, निवृत्त principal M S Patil sir, Mahantesh Patil, Mahadev Kamble, Dole sir, Basavaraj Dhanappa Pattanshetti, शिक्षक वृंद, संस्थापक सिद्धराय केशगोंड सर यांच्यासह सर्व संचालक मंडळ, सभासद, कर्मचारी वर्ग, उटगी नागरिक बंधू मित्र उपस्थित होते. बसवराज बिराजदार साहेब बोलताना म्हणाले, आजच्या काळात सहकारी संस्था चालवत असताना सामाजिक हितदृष्टी ठेवून चेअरमन व संचालक मंडळ लक्ष घालून संस्था वाढवावी, तसेच संस्थेच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसेच एम एस पाटील सर बोलताना संस्थेचा एन पी ए रक्कम जास्तीत जास्त कमी कसं करण्यात येईल याची कल्पना करून दिली. मैत्री सरांनी स्वागत केले. चेअरमन प्रास्ताविक बोलत संस्थेचा वार्षिक आर्थिक आराखडा मांडून निवृत्त शिक्षकांना शुभेच्छा दिल्या. डोली सर निरूपण केले. संस्थापक सिद्धराय केशगोंड सर शेवटी बोलताना म्हणाले, प्रिय सदस्य आणि हितचिंतकांनो, आजचा दिवस आपल्या सर्वांसाठी आनंदाचा आणि अभिमानाचा आहे. आपल्या संस्थेचा वर्धापन दिन म्हणजे आपल्या सामूहिक प्रयत्नांचा आणि समर्पणाचा गौरव करण्याचा दिवस. या विशेष प्रसंगी मी आपल्या सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन करतो. संस्थेच्या स्थापनेपासून आजपर्यंत आपण सर्वांनी मिळून अनेक अडचणींवर मात करत अनेक यशोशिखरे पादाक्रांत केली आहेत. आपल्या कठोर परिश्रमामुळे आणि निष्ठेमुळेच आज आपली संस्था या स्तरावर पोहोचली आहे. आपले हे योगदान सदैव स्मरणात राहील. भविष्यातही आपण याच उत्साहाने, एकजुटीने आणि निष्ठेने काम करत राहू याची मला खात्री आहे. आपल्या संस्थेची भरभराट आणि विकास याच गतीने होत राहील. पुन्हा एकदा सर्व संचालक मंडळींना, सभासदांना, जमलेल्या तमाम नागरिकांना, पत्रकारांना, बंधुमित्रांना प्रत्यक्ष व अप्रत्यक्षरित्या आपली संस्थेला केलेली मदत सर्वांना वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा सांगून कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.